गुपचूप स्मार्ट मीटर लावणं बंद करा. गुपचूप जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणं बंद करा. लाल बावट्याचा. अरे हम लड़े थे गोरों से, हम लड़े थे गोरों से, अरे नहीं डरे थे गोरों से. कैलासनगर दादा कॉलनी स्मार्ट मीटर काढून घ्या. एकता नगर मधले स्मार्ट मीटर काढून घ्या. शहरात लावलेले स्मार्ट मीटर काढून घ्या. गुपचूप जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणं बंद करा. अडसष्ट रुपये युनिट नहीं चलेगा. अडसष्ट रुपये युनिट नहीं चलेगा. अरे हिंदूंच्या पोटावर लात मारणं बंद करा. मुस्लिमांच्या पोटावर लात मारणं बंद करा.
गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही या ठिकाणी निदर्शनं करीत आहोत. स्मार्ट मीटर, टीओडी मीटर जे आहेत ते आता ते ते आपले रंग दाखवू लागलेले आहेत. अगोदर म्हणाले हे स्मार्ट मीटर लागणार नाही, खोटं बोलले, स्मार्ट मीटर लावायला सुरुवात झाली. नंतर ते म्हणाले की ह्या स्मार्ट मीटरमुळे विजेचं बिल कमी येईल, दहा टक्के डिस्काउंट येईल. आता दोन दोन बल्बाच्या घराला पाच हजार रुपये बिल येऊ लागलं, पंधराशे रुपये बिल येत होतं, पंचावन्न हजार चौसष्ट हजार रुपये बिल येऊ लागलं. त्याचबरोबर वाळूजच्या अजवानगरमध्ये तीन तीन फुटाच्या उंचीवर स्मार्ट मीटर लावलेले आहेत. लहान मुलांना देखील खेळताना त्याला हात लावता येईल अशा पद्धतीचे मीटर लावलेले आहेत. त्यामुळे आचल अस्वले नावाच्या एका आमच्या लहान मुलीला करंट लागला, तिचा जीव वाचला, पण ती अपंग होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या एनसीसी कंपनीवर पहिला एफ आय आर आपला वाळूजला झालेला आहे. त्या एनसीसी कंपनीचं कंत्राट रद्द झालं पाहिजे. या टाटाला देखील आपलं खाजगीकरण करू दिलं नाही पाहिजे, कारण त्यांनी एअरलाइन्स मध्ये काय दिवे लावले हे आपल्याला कळालेलं आहे. त्याच्यामुळे खाजगीकरण म्हणजे आपल्या जीवाला मोठा धोका आहे. आणि निवडणुकीच्या वेळेस ते म्हणाले बटेंगे तो कटेंगे, लोकांना वाटलं हे मुसलमानाच्या विरुद्ध बोलू लागलेले, तसं काही नव्हतं. ते ते म्हणत होते अगर चुनाव में तुम अगर हमको चुन के देंगे तो चुन के आने के बाद हम तुम्हारी जेब काटेंगे, और जेब काटने के लिए हमको वो हिंदू की मुसलमान की जेब चाहिए ऐसा नहीं है, सबकी जेब काटेंगे, हिंदू की भी काटेंगे, मुस्लिम की भी काटेंगे, और बौद्ध, सिख, क्रिश्चियन सबकी जेब वो काटने वाले हैं. और इसलिए हम आपके चैनल के द्वारा आज फिर से मुख्यमंत्री साहब को ये गुजारिश करने वाले हैं कि ये आप टीओडी मीटर निकाल लो, ये बिजली के दाम कम करो, और जो पिछला बिजली का दाम था अप्रैल दो हज़ार चौबीस का, उससे भी आधा आप कर सकते हैं, वो करो, ये हमारी मांग है.
इससे पहले भी कई आंदोलन करते रहते हैं, घाटी में भी कुछ आंदोलन किया, लेकिन आपके इसी विरोध में कुछ गुना दाखिल किया, प्रयास किया गया, उसके बारे में क्या कहेंगे?
आपको पूरे शहर को मालूम है, कि हमारा आंदोलन लोकशाही तरीके से होता है। हम संविधान को मानते हैं, हम डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को मानते हैं। हम जो है यहाँ पर पुलिस परवानगी लेकर निदर्शन करते हैं। उस दिन भी पुलिस परवानगी थी, हम हम शांति से निदर्शन किए, शांति से हमने निवेदन दिए, चर्चा करे और चले गए। लेकिन वहां पर उनके खिलाफ जो है हमको लड़ना पड़ता है। वो पगार रोकते हैं, महीना कैसा चलता है मजदूरों का ये हमको हमारा मालूम। किराना सामान नहीं है, सात सात तारीख तक, बीस बीस तारीख तक, दो दो महीने तक पगार नहीं होता है। लोग कैसा जीते हैं उनको कोई उसका कोई गम नहीं, कुछ कोई अफसोस नहीं। और इसलिए उनके ऊपर ये गुना दाखिल हो सकता है, लेकिन हम लोग नहीं करते क्योंकि वो डॉक्टर है। हम ये सोचते हैं कि जान दो यार, डॉक्टर है, डॉक्टरों को ये ऐसा काम नहीं देना चाहिए कुर्सी पे बैठने का, लेकिन उनको दिया गया। फिर भी हम लोग उनकी ये करके उनका आ, उनके हम रिस्पेक्ट करते हैं और इसलिए हम उनको जान दो बोलते, लेकिन हम लोग उनको उनके ऊपर गुना दाखिल करने की मांग करें, वो गुस्से में उन्होंने हमारे ऊपर झूठा जो है तो एफ I R दाखिल किया है। और इसीलिए वो दाखिल करते रहे, हमारे ऊपर झूठे आरोप करते रहे। दुनिया जानती है हम कैसे हैं, दुनिया जानती है।
क्या बिजली के बिल को भी लेकर, ये मीटर को भी लेकर आप ऐसी आक्रमक होने वाले हैं?
नहीं, आक्रामक आक्रामकता बोले तो कुछ तोड़फोड़, इसमें हमारा विश्वास नहीं, क्योंकि ये प्रॉपर्टी हमारी है, ये रास्ता हमारा है। हम लोगों को तकलीफ देकर आक्रामकता बताना नहीं चाहते। ज्यादा से ज्यादा लोग रास्ते पर जब उतरते हैं, तब ऐसे ही जब आजादी की लड़ाई हुई थी गांधी जी के साथ, लोग लाखों करोड़ों की संख्या में जब रास्ते पर उतरे तो अंग्रेज सरकार को भागना पड़ा था। जब लाखों की संख्या में जब मुंबई की सड़क पर लोग हिंदी की सख्ती के खिलाफ रास्ते पर उतरेंगे, तब ये सरकार को भी पीछे हटना पड़ा। जब किसान हमारे हजारों की संख्या में दिल्ली के बॉर्डर पर जाकर बैठे, तब उस सरकार को भी झुकना पड़ा। और इसीलिए हम लोकशाही तरीके से, संविधान तरीके से, शांति के तरीके से लड़ते रहेंगे, आगे बढ़ते रहेंगे। और सरकार, अब अंग्रेज सरकार को झुकना पड़ा तो ये कौन सी सरकार है? और इसीलिए हमारी उनसे गुजारिश है कि लोगों ने आपको चुन के दिया है, राज करो, अच्छा राज करो, शिवाजी महाराज जैसा राज करो, शाहू महाराज जैसा राज करो। ये तुम कहाँ निजाम के जैसा, अंग्रेजों के जैसा राज कर रहे हो? और इसलिए लोग देख रहे हैं, लोग देख रहे हैं। बिल्ली को लगता है कि वो आग बंद करके दूध पी रही है, दुनिया नहीं देख रही। उसको खुद की आग बंद है तो लगता है कि लोगों की भी आग बंद है। लोग देख रहे हैं। और इसीलिए फडणवीस साहब से हमारी फिर से गुजारिश है कि टीओडी स्मार्ट मीटर हटा दो और अप्रैल दो हज़ार चौबीस के जो दाम थे उससे भी आधे दाम करो, ये हमारी मांग है। आंचल आसवले को एक कोटी रुपए देना पड़ेगा, क्योंकि आपने इंडियन एयरलाइंस में जिन, जिन जो मरे उनको एक करोड़ रुपया दिया। अब आंचल आसवले का उसके भविष्य क्या है, वो अपंग हो सकती है, इसलिए उसको भी एक कोटी रुपए देना पड़ेगा और ये मीटर निकालना पड़ेगा। काय?
तुम्ही आज इथे आलेले आहे काय मागणी आहे, काय?
आज आमचे भाऊ भारतीय कम्युनिस्ट नेते ॲडव्होकेट टाकसाळ साहेब हे आज गोरगरीब जनतेसाठी रस्त्यावर लढतात. यांना मी पहिल्यांदा आमच्या पक्षाकडून शुभेच्छा देतो, कारण ज्या जनतेच्या निव जीवावर निवडून आले आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, त्यांना वेळ सुद्धा नाही का आज काय प्रश्न संभाजीनगर उरले, गोरगरिबाचे काय प्रश्न आहे याच्याकडे लक्ष नाही. जास्तीत जास्त आत्महत्या मराठवाड्यामध्ये संभाजीनगरमध्ये होते. आजही एम एस सी बीच्या कमीत कमी चार पेशंट संभाजीनगरच्या घाटीमध्ये त्यांना न्याय मिळू शकत नाही, कारण आज पन्नास पन्नास साठ साठ वर्षाच्या ज्या तारी आहे, पोल आहे, ते सुद्धा यांना बदलणं होईल नाही. पण गोरगरिबाचे पैसे कसे हिसकायचं, हे सरकार गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत बनणार सरकार आहे. यांचा हा डाव मोडकीस यायलाच पाहिजे आणि त्यासाठी माझे भाऊ रस्त्यावर उतरते, त्यांना मी जाहीर पाठिंबा देऊ, त्यांच्यासाठी सतत राहू. गोरगरिबाच्या दुःखामध्ये आम्ही सतत साबित राहू. स्मार्ट मीटर लावून काय करणार, ज्या गोरगरिबाला पाचशे सहाशे रुपये वीज बिल येत होतं त्याला तीन तीन चार चार हजार रुपये बिल द्यायचं, मग काय गरीबाला तुम्ही दिवसा मारणार आहात का उपाशी पोटी? आज साधा किराणा सुद्धा घेता येत नाही. दहा ते बारा हजार रुपयांनी माझे माय माऊली, माझे भाऊ काम करतात. आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये अडीचशे रुपये किलो सफरचंद आहे, दोनशे अडीचशे रुपये रोजानी काम करणारा नुसतं सफरचंदाकडे पाहतो पण घेऊ शकत नाही. अशी कंडिशन या सरकारच्या काळामध्ये. जोपर्यंत आपण गोरगरीब जनता आवाज उठवणार नाही तो या सरकारला जाग येणार का? येणारच नाही. यांचा हे सगळे धंदे हाणून पाडावं लागते. आज मी निवडणुकीच्या टायमाला मुद्दा घेतला होता की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, या हरामखोर शेतकऱ्याची कर्जमाफी करीन नाही. आज जास्तीत जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या होत्या. सगळं सरकार भ्रष्ट सरकार आहे, हे सगळं गरीबाला एकदम निटकुट दर्जाचं. आज राशनवर बघा ना तुम्ही, ज्या लोकांची लायकी नसताना आमदार खासदार झाले ते बासमती तांदूळ खाते, आणि ज्यांनी निवडून दिले ते राशनचे तांदूळ खाते सात आठ रुपये किलो आले. जे भुसकट छाप कोणी खात नाही ते गरीबाला. यांना तर मी सांगतो, बाळासाहेब जर असते ना याला लोकांना रस्त्यात तुडवलं असतं. आणि मी बाळासाहेबाचा कट्टर शिवसैनिक, मला काही टेन्शन नाहीये. म्हणून मी येणाऱ्या काळात अभयजी टाकसाळ साहेबांसोबत कंटिन्यू माझा श्वास असेपर्यंत, कारण त्यांचे आज मुद्दे असे जिव्हाळ्याचे मुद्दे का गोरगरिबाचे साठी लढतो बिचारा. जरी पैशाने कमी असलं, यांनी कमी असलं, पण मन मोठं आहे,
थेट प्रश्न जो आहे, तुम्ही चोर आहात का
मनाची श्रीमंती त्यांच्याकडे. अशा मी कार्यकर्त्यास, माझ्या भावास मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो माझ्याकडून. आणि ज्या ज्या वेळेस आंदोलन राहील त्या त्यावेळेस ठामपणे मी शिवसैनिक राजूभैया जयस्वाल त्यांच्यासोबत राहील. आमचे अभयजी टाकसाळ साहेब आज गोरगरिबासाठी रस्त्यावर उतरून काम करतात, त्यांचा मला पहिल्यांदा.
अभिमान आहे का असे गोरगरिबांचे कैवारी अभय टाकसाळ साहेब हे रस्त्यावरून जर प्रश्न जनतेकडे लक्ष देत असेल तर त्यांना पाठिंबा देणे आमचं काम आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी उद्धवजी साहेब यांच्या आशीर्वादाने जे काम करतो त्यांच्या आंदोलनाला मी सोबत सदैव काम करीत राहील. कारण आज जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. आज संभाजीनगरमध्ये जास्त आत्महत्या होते. हे सरकार गरीबाला गरीब आणि पैशावाल्याला पैशावाला बनलेलं सरकार आहे. यांना धडा शिकवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल आणि जोपर्यंत आपण एक संघ होत नाही तोपर्यंत आपलं कुठलंही हे काम करू शकत नाही. म्हणून मी मायबाप जनतेला विनंती करतो का आपण हक्काच्या प्रश्नासाठी, स्मार्ट मीटरचा आज प्रश्न आहे, ज्या गोरगरीब जनतेला पाचशे सहाशे रुपये बिल येत होतं त्यांना तीन तीन चार चार हजार रुपये बिल आज येत आहे. याला कुठेतरी थांबलं पाहिजे, याला आळा घातला पाहिजे. त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरून आवाज उठावलाच लागेल आणि ते काम आज माझे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ॲडव्होकेट टाकसाळकर साहेब जे करतात त्यांना मी माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून खरोखरच अभिनंदन करतो त्यांचं. जय.